आणि एक महत्त्वाची बातमी आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा येत्या रविवारी होणार आहे. राज्यभरातील 37 जिल्हा मुख्यालयांच्या ठिकाणी 1426 परीक्षा केंद्रांवर परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षा केंद्रांवर कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. तसंच CCTV कॅमेऱ्यांची देखील नजर असणार आहे.
शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये कुठलीही उणीव राहू नये यासाठी परिपूर्ण प्रयत्न आम्ही जिल्हा स्तरावरून आमच्या सर्व शिक्षणाधिकारी, त्याचबरोबर जिल्हाधिकारी असतील, आमचे मुख्य कार्यकारी जिल्हा परिषदचे असतील, या सर्वांच्या मदतीने अतिशय चोखपणे परीक्षा घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. या परीक्षेसाठी डिजिटल स्वरूपात आम्ही मोठ्या प्रमाणावर राबवण्याचं ठरवलेलं आहे. यामध्ये CCTV live AI with AI artificial intelligence याचा देखील आम्ही अंमलबजावणी करत आहोत. या सर्व बाबी अद्ययावत स्वरूपात आम्ही प्रत्येक परीक्षा केंद्रावर या अंमलात आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.